वाशी ते बोनकोडे असा गाडीने प्रवास करत असताना एका महिलेचे 6 लाखाचे मंगळसूत्र, घराची चावी असलेली पर्स गाडीतून उतरताना खाली पडली होती. याबाबत सदर महिलेने कोपरखैरणे पोलीस ठाण्यात तक्रार देताच पोलिसांनी 24 तासाच्या आत संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करून सह पोलीस आयुक्त संजय सिंह येनपुरे यांच्या हस्ते मूळ मालकांना परत देण्यात आला. हेमलता कमलाकर तांडेल या वाशी येथून त्यांच्या खाजगी गाडीने बोनकोडे गावी या ठिकाणी जात होत्या. गाडीतून उतरत असताना त्यांची 6 लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र व घराची चावी असलेली पर्स त्या ठिकाणी पडली होती. घरी गेल्यावर पर्स नसल्याची माहिती मिळताच तांडेल यांनी कोपरखैरणे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली. यावर पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेत कोपरखैरणे पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली. घटनास्थळावरील CCTV पाहिल्यावर त्या ठिकाणी काही मुले खेळत असताना त्यांना ती पर्स मिळाल्याचे दिसून आले. पोलिसांनी मुलांचा व त्यांच्या घराचा शोध घेऊन मुलांची परिवारांना विश्वासात घेऊन तांडेल यांची हरवलेली पर्स संपूर्ण मुद्देमालासह ताब्यात घेऊन हेमलता तांडेल यांना 24 तासाच्या आत सह पोलीस आयुक्त संजय सिंह येनपुरे यांच्या हस्ते परत दिली आहे. आपली हरवलेली पर्स संपूर्ण मुद्देमालासह परत मिळाल्याने हेमलता तांडेल यांनी टीमचे मनापासून आभार मानत कौतुक केले.
नमस्कार. काल कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हेमलता कमलाकर तांडेल 54 वर्षाच्या महिलेचे वाशी टू बोनकोडे इथे जात असताना त्यांच्या हातातील पर्स आणि काय पैसे हे कुठेतरी पडून गहाळ झाले होते. तर त्यांनी काल तक्रार दिल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे DBचे अधिकारी API Mhala व त्यांची टीम यांनी सदरच्या पर्सचे शोध घेतला असता सदरच्या पर्समध्ये 6 तोळे सोन्याचं त्यांचं गंठण व 1500 रुपयाची कॅश होती. CCTV footage पाहिले असता काही लहान मुलं त्या पर्सबरोबर खेळत असताना त्या फुटेजमध्ये दिसलं, परंतु त्या फुटेज व्यतिरिक्त दुसरी कुठलीच माहिती मिळत नव्हती. मग आज दिवसभर त्यांनी जर तपास घेतला, त्याची लिंक शोधत गेली तर सदरची पर्स ही एका व्यक्तीच्या घरात मिळून आली. त्या पर्समध्ये 6 तोळेचं गंठण व पैशाची कॅश होती. आज ती कॅश आम्ही हस्तगत केली आणि सदरचे गंठण 6 तोळ्याचं सोन्याचं गंठण व पैसे असे माननीय joint CP sir Shri Sanjay Ainpure साहेब यांच्या हस्ते तांडेल ह्या महिलेला परत केलेला आहे. तरी सदरच्या बाबतीत मी आपण सर्वांना आव्हान करतो, अशी काय चोरीस गेली असेल, गहाळ झाला असेल तर ताबडतोब पोलिसांना कंप्लेंट द्या. आम्ही ताबडतोब त्या गोष्टीचा शोध घेऊन आम्ही तुम्हाला परत द्यायची नक्कीच व्यवस्था करू. आणखी दुसऱ्या कुठल्या घटना असतील तर तुम्ही 112वर कॉल करा. NDPSच्या काय घटना असतील तर ते 88 28 112 112वर कॉल करा, जेणेकरून पोलीस त्या ठिकाणी जातील.
गांजा, ड्रग घेणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेतील, विकणाऱ्या लोकांच्यावर नक्कीच केस करतील. धन्यवाद.